सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता तिलोत्तमा इथे सावलीला स्विमिंगमध्ये उभं राहण्याची शिक्षा देत असतात. ते सुद्धा येणारे पुढील 24 तास इथे स्विमिंगमध्ये उभं राहायचेस, कारण तू चूक केलेली आहेस. गणपतीची मूर्ती तुझ्या खोलीत सापडली आणि तू चोरी केलेली आहेस, अशी शिक्षा देण्यात आलेली असते. ही गोष्ट जेव्हा सारंगला समजते तेव्हा सारंग लगेचच इथे येतो आणि पुरावे घेऊन हा सारंग आलेला असतो. तो म्हणत असतो, आई एक मिनिट, मला काहीतरी तुला सांगायचं आहे. त्यावरच आता तिलोत्तमा म्हणत असते, हे बघ सारंग, प्लीज तू आत्ता ह्या मुलीची बाजू घेऊन बोलू नकोस. सारंग म्हणत असतो, नाही आई, मी ह्या मुलीची बाजू घेऊन बोलत नाही, जे सत्य आहे ते सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावर तिलोत्तमा म्हणत असते, नेमकं सारंग तुला काय म्हणायचं आहे? तू ह्या मुलीची बाजू घेतोयस, ह्या मुलीनं स्वतः जिम्मेदारी घेतली होती पण तिने ती व्यवस्थित पार पाडली नाही, मग काय गरज आहे? त्यावर तो म्हणत असतो, नाही मान्य आहे, ही मूर्ती आमच्या खोलीमध्ये सापडली आहे, पण त्यानं हे सिद्ध होत नाही की सावलीने चोरी केली आहे आणि सावलीने गणपतीची मूर्ती घेऊन आमच्या खोलीत ठेवली आहे. त्यावर ऐश्वर्या आणि तारा भडकलेल्या असतात. तारा म्हणत असते, मला माहिती ना ही मुलगी कशी आहे, काय आहे आणि ही कुठल्या खालच्या थराला जाऊ शकते आणि काय करू शकते हे सुद्धा मला चांगलं आणि बऱ्यापैकी माहिती आहे. त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, सारंग मला एक गोष्ट सांग, ह्या सगळ्या गोष्टी करण्याची काय गरज आहे, काय गरज आहे? त्यावरच आता सारंग म्हणत असतो, का वहिनी, का गरज नाहीये? कारण इथे कोणी चूक केलेली नसेल आणि एखाद्याने चूक केलेली नसताना त्याला शिक्षा होते हे तुम्हाला तरी मान्य आहे का? नाही. त्यामुळे त्यांना हे सिद्ध होत नाही की इथे सावलीनेच तो गणपतीची मूर्ती इथे चोरली आणि आमच्या बेडरूममध्ये नेऊन ठेवलेली आहे, त्यानं हे अजिबात सिद्ध होत नाही. तर मग काय करावं लागेल असं आता सगळेजण विचारतात. त्यावर लगेचच सारंग म्हणत असतो, घरातील प्रत्येक सदस्याने इथे गणपतीजवळ जायचं, गणपतीजवळ गेल्यानंतर इथे गणपतीच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि शपथ घ्यायची की मी गणपती शपथ घेऊन सांगतो की मी मूर्ती इथे चोरलेली नाही म्हणून. असं म्हटल्यानंतर आता सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात, सगळ्यांना खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. त्याचबरोबर ऐश्वर्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. इकडे स्वतः सारंग सुरुवातीला जातो आणि गणपतीच्या मूर्तीवर डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणत असतो, मी गणपतीची शपथ घेऊन सांगतो मी मूर्ती चोरी केली नाही. त्यानंतर आता तिलोत्तमा जाते, तिलोत्तमा सुद्धा इथे जाते आणि त्यानंतर ती सुद्धा करते. त्याचबरोबर इथे सारंगचे बाबा जातात आणि त्यानंतर सावली. तिलोत्तमा म्हणत असते, ए मुली जा, तू पण जा आणि गणपतीच्या डोक्यावर हात ठेव आणि त्यानंतर शपथ घे. त्यानंतर सावली जाते आणि गणपतीच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणत असते, गणपती बाप्पाची शपथ घेऊन सांगते की मी गणपतीची मूर्ती चोरली नाही. इकडे सावलीनंतर आता एक एक करून सगळेजण जात असतात. नील जातो, सोहम जातो, त्याचबरोबर बबली जातो, सारंगचे बाबा जातात आणि त्यानंतर ऐश्वर्यासुद्धा जाते आणि खोटी शपथ घेत असते.
सोबतच आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तारासुद्धा जाते. त्याचबरोबर अमृता जाऊन इथे गणपतीच्या डोक्यावर हात ठेवते आणि गणपती बाप्पा तुझी शपथ घेऊन सांगते की मी तुला चोरलेलं नाही आहे म्हणून. इकडे आता ताराला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, शॉक लागलेला असतो. इथे तारा विचार करत असते, काय करू, घेऊ का गणपती बाप्पाची शपथ? नाही नाही, घ्यावी तर लागणारच आहे, कारण आता आपण निर्दोष आहेत हे सिद्ध करावं लागणार आहे. जर हे सगळं चोरीचा आरोप आपल्यावर आला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणूनच आपल्याला हे सगळं काही करावं लागणार आहे असा तारा विचार करत असते. कारण घरामध्ये ऑलमोस्ट सगळ्यांनीच गणपतीच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता तिलोत्तमा ताराला म्हणत असते, तारा तुला काही वेगळं सांगायचं आहे का? जा लवकर आणि गणपतीच्या डोक्यावर हात ठेव आणि शपथ घे की तू चोरी केली नाहीस. त्यासोबत ऐश्वर्याला सुद्धा इथे तिलोत्तमा सांगत असतात. त्यानंतर आता ऐश्वर्या जाते आणि नंतर सरते शेवटी इथे तारा जात असते. तारा जाते आणि गणपती बाप्पाच्या डोक्यावरती हात ठेवते आणि म्हणत असते, मी गणपतीच्या डोक्यावर हात ठेवते आणि शपथ घेते की गणपती बाप्पाची मूर्ती मी चोरली नाही म्हणून. असं म्हणूनच पुन्हा जागेवरती येऊन उभी राहते. तेव्हा मात्र इथे सारंगला तर खूपच मोठा धक्का बसतो. त्यावर सारंग म्हणत असतो, बघितलाय आता गणपतीची मूर्ती चोरली, मग गणपतीच्या डोक्यावर सगळ्यांनी हात ठेवून शपथा घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्यातील कोणीतरी एक किंवा दोन व्यक्ती अशा आहेत की जे खोटं बोलत आहेत आणि त्यांनी तरीसुद्धा गणपती बाप्पाची खोटी शपथ घेतलेली आहे. त्यांची एवढी हिंमत झालेली आहे की मेहेंदळ्याचा जो पारंपरिक गणपती आहे त्याच्या डोक्यावर हात ठेवून खोटी शपथ घेतलेली आहे. त्यावरच आता इकडे आता तारा म्हणत असते, मग हे दुसरं कोण करणार आहे, तुझी बायको तर करणार आहे ना. ऐश्वर्यासुद्धा ह्या गोष्टीला खतपाणी घालत असते. त्यावर सारंग म्हणत असतो, हो का, अगदीच अगदीच बरोबर आहे, हे एवढंच खरं नाहीये तर त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचा पुरावा माझ्याकडे आहे. असं म्हटल्यानंतर आता तारा लगेचच अचकित होत असते. सारंगने एक त्याच्या जॅकेटमधून किंवा त्याच्या शर्टच्या खिशातून एक मोती बाहेर काढलेला असतो. तो म्हणत असतो, हा मोती मला बाहेर तिथे सापडला. त्यावर लगेचच तारा म्हणत असते, हा मोती माझा आहे. त्यावर लगेचच आता तारा म्हणत असते, हा मोती तिथे सापडला म्हणजे मी चोरी केली असं होत तर नाही ना? मी आणि ऐश्वर्या वहिनी तिथे शतपावली करायला गेलो होतो म्हणून कदाचित तो पडला असेल तिथे. हो की नाही हो ऐश्वर्या वहिनी, तुम्ही सांगा ना सगळं काही. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, तू मला का ब्लेम करतेस आणि हे सगळं मला का विचारतेस? माझा आणि तुझा काही एक संबंध नाही, समजलं तुला? त्यावर लगेचच आता इकडे सारंग दुसरा मोती काढत असतो. तो म्हणत असतो, एकच नाही तर मला दोन मोती सापडलेले आहेत. हा दुसरा मोतीसुद्धा कुंडाच्या आतमध्ये मला सापडला. मग मला एक गोष्ट सांगा, तो कुंड इथे बबलीने डेकोरेट केला, विसर्जन मी केलं, मग त्या कुंडामध्ये इथे ताराचा मोती कसा काय पडला? हा योगायोग नसून हा एक चोरी केल्याचा इथे पुरावा आहे, असं सारंग म्हणत असतो. आता सारंगने ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्यावर इथे तिलोत्तमाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इकडे तारा म्हणत असते, नाही नाही, आम्ही काही नाही केलेलं. त्यावर लगेचच तारा म्हणत असते, ए, असं काहीही नाही आहे, आम्ही शतपावली करत होतो तेव्हा कदाचित तो मोती तिथे पडला असेल आणि ह्यावरून हे सिद्ध होत नाही ना. त्यावर लगेच सोहम म्हणत असतो, काय काय सांगतेस काय तू तारा, म्हणजे तू गणपती बाप्पाची मूर्ती चोरलीस, तुझी एवढी हिंमत झाली. त्यावरून आता इथे तिलोत्तमा ह्या सगळ्या गोष्टी ऐकत असते. लगेचच इकडे ऐश्वर्या आणि ताराचं भांडण सुरू झालेलं असतं. इकडे दोघीसुद्धा एकमेकींवरती ढकलण्याचं काम करत असतात. इकडे त्या बोलत असतात, अहो वहिनी असं काय करताय, तुम्हीच नाही का ती पाण्याची बॉटल? आणि त्यावर ती म्हणत असते, ए ए तुला काही वेड लागलंय का तारा, अजिबात माझ्यावरती हे असले आरोप केलेले मी सहन करून घेणार नाही, समजलं तुला? तुला जे काही गोंधळ घालायचा आहे ना तो तू गोंधळ घाल, असं इथे त्या बोलत असतात. तेवढ्यातच तिलोत्तमा आणि सारंग ह्या दोघींचं भांडण इथे बंद करतात आणि त्यावर सारंग म्हणत असतो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई, तिथे त्या टेबलवरती पाणी ठेवलेलं होतं, ते टेबलावरचं पाणी मी प्यायलो आणि त्यानंतर मला लगेच शांत आणि लगेच गाढ झोप लागली. त्यावर लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे जी तिलोत्तमा आहे ती सुद्धा सेम त्याच पद्धतीने म्हणत असते, हा जो काही मोती मला दुसरा सापडला होता तो त्या कुंडातच सापडला होता, पण पाण्याचं काय, मान्य करू आपण की मोती डेकोरेशनच्या ह्याच्यामध्ये गडबडीमध्ये तिथे पडला असेल, पण पाण्याचं काय. त्यावर लगेचच आता इकडे सारंग म्हणत असतो, जेव्हा मी तिथून चाललो होतो तेव्हा ते पाणी प्यायलं होतो आणि जेव्हा मी खोलीमध्ये गेलो, खोलीमध्ये गेल्याबरोबर मला लगेचच गरगरल्यासारखं झालं आणि गाढ झोप लागली, असं इथे आता सारंग सांगत असतो. त्याचबरोबर इकडे तिलोत्तमा सुद्धा म्हणत असते, हो अगदीच बरोबर बोलतोयस तू सारंग, मी सुद्धा त्या बॉटलमधलं पाणी प्यायले होते आणि मी जेव्हा खोलीमध्ये गेले तेव्हा मला लगेचच झोपसुद्धा लागली, मला हे कळत नाही कसं झाले काय झाले म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी तिलोत्तमा बोलत असते आणि तिलोत्तमाने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र आता लगेचच इकडे जो नील आहे तो सुद्धा म्हणतो, हो मी सुद्धा त्यामधलं पाणी प्यायलो होतो आणि त्यानंतर मला सुद्धा गाढ झोप लागली होती. त्यावर लगेचच सोहम सुद्धा म्हणत असतो, हो मी सुद्धा सावली वहिनीकडे गेलो होतो आणि तिला सांगत होतो की थोड्या वेळासाठी इथे मी झोपतो म्हणून, तेव्हा मला सुद्धा झोप लागली होती. ह्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलत असतात आणि हे सगळं कुणी केलेलं आहे असा इथे विचार सुरू असतो. ऐश्वर्याने त्यांचं भांडण इथे सुरू असतं. सोहम तर इकडे लगेचच आता ताराकडे जातो आणि ताराला म्हणत असतो, तुझी एवढी हिंमत झालेली आहे, तू घरचाच गणपती इथे चोरलेला आहेस आणि घरचाच गणपती चोरून ह्या सगळ्या गोष्टी तू अशा केलेल्या आहेस, का केलंस तू तारा असं, का केलंस असं इथे आता सोहम बोलत असतो. इकडे तर तिलोत्तमाने आता तिसरा डोळाच उघडलेला असतो, कारण तिलोत्तमा विचार करत असते हे सगळं तुझी हिंमत कशी झाली. त्यावर ती म्हणत असते, तारा मला तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती, तू एवढ्या खालच्या थराला जाशील आणि घरच्याच गणपतीची मूर्ती इथे चोरून ती सुद्धा त्या पोरीच्या संदूकमध्ये ठेवशील ही अपेक्षा आणि ह्या सगळ्या गोष्टी मला तुझ्याकडून अपेक्षित नव्हत्या, असं आता तिलोत्तमा बोलत असते. तिलोत्तमाचे हे शब्द ऐकल्यानंतर आता मात्र लगेचच इथे ताराचा चेहरा पडलेला असतो. तिलोत्तमा म्हणत असते, तू सगळं केलंस आणि त्या पोरीला ब्लेम करत राहिलीस, त्या पोरीला नाही नाही ते बोललीस आणि त्याचबरोबर इथे तिला किती घालून पाडून तू बोललेली आहेस. इकडे मात्र तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं काही करण्याची? तारा लगेचच दोन्ही हात जोडत असते आणि दोन्ही हात जोडल्यानंतर ती म्हणत असते, नाही प्लीज आई मला माफ करा, मला माफ करा. त्यावर तिलोत्तमा म्हणत असते, तू माफी मागण्याच्या सुद्धा लायक नाही आहेस आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यास का केल्यास तू हे सगळं, कशामुळे केलंस तू हे सगळं आणि तुझी हिंमत तरी कशी झाली? त्या मुलीला मी शेवटपर्यंत शिक्षा देत होते तरीसुद्धा तुझं तोंड इथे उघडलेलं नाही आहेस, तू का अशी वागलेली आहेस असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्यानंतर तारा हात जोडत असते आणि म्हणत असते, चुकीला अजिबातच माफी नाही आहे, तू खूप मोठा गुन्हा केलेला आहेस असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी शिक्षा इथे सावलीला दिली होती ती शिक्षा आता मी इथे तुला देणार आहे असं इथे ती बोलत असते. तेव्हा इथे आता ती म्हणत असते, नाही ना मॉम प्लीज, मला तुम्हाला माहिती ना पाण्याचा किती त्रास होतो, मला स्विमिंग येत नाही. पण इकडे आता कोणीच काही ऐकायला तयार नसतं आणि सगळेजण बाहेर गेलेले असतात. आणि तेव्हा इथे आता बबली आणि त्याचबरोबर सोहम म्हणत असतो, लहान असताना चोरी केली की शिक्षा मिळायचीच. इकडे मात्र तारा हात जोडत असते आणि माफी मागत असते, प्लीज मला तुम्ही ही शिक्षा देऊ नका ना, प्लीज माझं ऐका ना. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. पण आपली सावली मात्र खरंच खूप मोठ्या मनाची आहे प्रेक्षकांनो, कारण आता सावली म्हणत असते, एक मिनिट मला काहीतरी बोलायचं आहे. त्यावर सगळेजण तिच्याकडे पाहतात आणि म्हणत असतात, आता काय झालंय सावली? तर सावली म्हणत असते, मला माझ्या विठुरायाने असं शिकवलेलं आहे, जर एखाद्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली तर त्याला मोठ्या मनाने माफ करावं आणि त्याचसोबत माफ करण्यामध्ये जो मोठेपणा असेल तो कुठल्याच गोष्टीमध्ये नसेल. जर तारा मॅडमला त्यांची चूक कळली आणि त्यांना त्यांनी केलेल्या चुकीची जाणीव झाली आहे तर मला असं वाटतंय की त्यांना आपण माफ करावं. त्यावर लगेच सोहम म्हणत असतो, नाही नाही सावली वहिनी, तुझं मन खूप मोठं आहे, ही माफी करण्याच्या सुद्धा लायक नाहीये, हिने इथे देवबाप्पाशीच इथे एवढा मोठा गोंधळ घातलेला आहे असं सगळेजण म्हणत असतात. त्यावर लगेच सारंग म्हणतो, सावली तू खरंच वेडी आहेस का, तू ह्या गोष्टी नको करूस. आणि तेव्हा आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, तुला जी शिक्षा दिलेली आहे तूच ती इथे भोगायची आहेस, उतर पटकन पाण्यामध्ये असं म्हणूनच आता तारा एक एक पाऊल पुढे टाकत असते. पण सावली म्हणत असते, एक मिनिट प्लीज माझं ऐका ना, आणि त्यांनी माझ्या बाबतीत हे सगळं काही केलं होतं ना, म्हणून मला त्यांना नाही कुठली शिक्षा द्यायची आणि मला त्यांना माफ करायचं आहे असं म्हटल्यानंतर आता इकडे मात्र हे दोघेसुद्धा सावलीकडे पाहतच असतात. तर इकडे आता अगं सावली तू वेडी आहेस का? पण सावली मात्र ती म्हणत असते, नाही हे माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत आणि त्याचबरोबर मला नाही त्यांना शिक्षा द्यायची. इथे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर मात्र आता इकडे सगळ्यात महत्त्वाची आणि मेन गोष्ट इथे झालेली असते. इथे ताराचा खूपच हिरमोड झालेला असतो. एकतर आता तिचं पितळ इकडे उघडं पडलेलं असतं आणि पितळ उघडं पडल्यामुळे आता सावलीने पुन्हा मोठेपणा दाखवलेला असतो आणि पुन्हा एकदा सावली महान होती की काय असं इथे झालेलं असतं. आता सगळेजण घरात येतात आणि घरात आल्यानंतर आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, जरी तू इथे शिक्षा भोगली नसलीस तरीसुद्धा सावलीची हात जोडून माफी मागायचीस आणि सॉरी म्हणायचेस. आणि तेव्हा तारा म्हणत असते, काय मी? हो तूच. आणि तेव्हा आता तारा म्हणत असते, I am sorry. त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, काय फक्त I am sorry? तिचे पाय धरायचे आणि पाय धरूनच इथे तू माफी मागायची आहे, समजलं तुला? आता मात्र सगळ्यांना शॉक लागलेला असतो. तेव्हा सावली म्हणत असते, नाही प्लीज असं काहीही नकोय. पण इकडे सारंगचे बाबा म्हणतात, अगं सावली, हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे की तू ह्या मुलीला इथे माफ करत आहेस आणि त्याचसोबत ह्या मुलीने तुझ्यासोबत एवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत तरीसुद्धा तू तिच्यासोबत चांगलं वागण्याचा प्रयत्न करत आहेस, हे किती चुकीचं आहे. तिला तुझी माफी मागू दे. हे सगळं काही इथे ती लोकं बोलत असतात. आता इकडे ताराकडे कुठलाच ऑप्शन शिल्लक नसतो, पण सावलीला ताराचं सगळं काही माहिती असतं. ती कशा पद्धतीने नंतर बदला घेऊ शकते, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे ती करू शकते, हे सगळं तिला माहिती असतं आणि त्यामुळेच ती विचार करत असते, नाही आता जर इथे सगळ्यांसमोर इथे तारा मॅडमने माझी माफी मागितली तर त्या नक्कीच माझ्याकडून बदला घेतील वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. पण आता तिलोत्तमा म्हणत असते, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे कोणीच शांत बसणार नाही आणि त्याचसोबत आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता त्या पोरीच्या पायाला हात लावायचेस आणि माफी मागायची आहे तू, समजलं तुला? त्यावर लगेचच आता तारा म्हणत असते, मी मागितली ना माफी, सॉरी ना, सॉरी प्लीज. पण इथे तिलोत्तमा म्हणत असते, एक मिनिट, मला काहीच तुझं ऐकून घ्यायचं नाही, समजलं? मी तुला जी शिक्षा दिलेली आहे ती शिक्षा तू इथे भोगायचीस. शेवटी ताराकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि ती इथे सावलीच्या जवळ जाते आणि सावलीच्या जवळ जाऊन इथे तिच्या पायाला हात लावूनच माफी मागण्याचं ती इथे काम करत असते. तेव्हा इथे सावलीला सुद्धा थोडंसं अवघडल्यासारखं झालेलं असतं. तर अशा पद्धतीने आता सारंगने इथे जी गणपती बाप्पाची मूर्ती इथे ताराने आणि ऐश्वर्याने चोरली होती, ऐश्वर्या तर ऐन वेळेला तिथून बाजूला निघाली, पण हे सगळं आता तारावर शेकलं असल्यामुळे तारा आणि ऐश्वर्यामध्ये पुन्हा काही बिनसेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं. इकडे सारंगने सावलीचा प्रचंड खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला असतो, ती खरी आहे आणि त्याचसोबत तिच्यावर असलेला विश्वास त्याने ठेवलेला असतो आणि त्यामुळे आज त्यानं त्याला इथे सिद्ध केलेलं असतं. इकडे आता मात्र जी तारा आहे, तारा खोलीमध्ये येते आणि खोलीमध्ये आल्यानंतर खूप जास्त चिडचिड ती इथे करत असते. केलेल्या कुठल्याही गोष्टीचा तिला कसलाच पश्चाताप होत नसतो. उलट ह्या सावलीमुळे सगळं काही प्लॅन इथे फ्लॉप झालेला आहे. सारंगने हे सगळं तिच्या प्रत्येक वेळी पाठीशी उभा राहतो आणि प्रत्येक वेळी इथे तिला सपोर्ट करतो. त्यावर लगेच सोहम म्हणत असतो, मूर्ख आहेस का तू? काय चाललेलं आहे तुझं हे? सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की तू सावली वहिनीच्या बाबतीत एवढ्या सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेस आणि तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं काही करण्याची, आणि त्याचबरोबर इथे तुला थोडंसुद्धा गिल्ट वाटत नाही का गं? त्यावर लगेचच तारा म्हणत असते, तुला प्रत्येक वेळी एवढा पुळका का येतोय त्या सावलीचा? तेव्हा तो म्हणत असतो, कधीतरी एकदा त्या सावलीसारखं, सावली वहिनीसारखं वागण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तुझासुद्धा मला जरा पुळका येईल. त्याचबरोबर तारा आता चिडते आणि इथे ती म्हणत असते, तो म्हणतो की लग्न झाल्यापासून प्रत्येक वेळी फक्त आणि फक्त इथे वादच घालत आहोत, नाही कधी प्रेमाचं बोलतो, नाही कधी काही करतो, समजलं. त्यावर आता इकडे तारा म्हणत असते, हे सगळं ह्या तू दिलेल्या कानातल्यामुळे झालेलं आहे, ह्या झुमक्यामुळे झालेलं आहे. इथे त्या सारंगला ह्या कानातल्याचे जे मोती आहे ते सापडलेच नसते तर मी पकडलेच गेले नसते. त्यावर सोहम म्हणत असतो, मूर्ख आहेस का तू, अजूनसुद्धा तुला त्याच गोष्टी इथे पडलेल्या आहेत. तारा लगेचच कानातले काढते आणि सोहमच्या हातामध्ये ठेवत असते आणि म्हणत असते, जा, मला तुझ्याशी आता कसलंच आणि कुठल्याच विषयावर बोलायचं नाहीये, माझ्याशी बोलायला सुद्धा येऊ नकोस, असं म्हणून तनतन करत निघून जाते. त्यावर लगेचच आता सोहम म्हणत असतो, तू सुद्धा इथून निघून जा, मला सुद्धा तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, असं म्हणूनच आता इथे दोघे सुद्धा एकमेकांशी भांडत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला सावली आणि त्यासोबत सारंग हे बसलेले असतात आणि तेव्हा सारंग म्हणत असतो, सावली खरंच ग मला तुझं कौतुक खूप करावंसं वाटतं, कुठल्या मातीची बनलेली आहेस ग तू. त्यावर सावली म्हणत असते, ते माझ्यावर संस्कार आहेत. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा सारंग सर सावलीसोबत असतात ना तेव्हा मात्र ती कधीच इथे खोटं बोलत नाही. आणि त्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सारंग सर मला तुम्हाला आज असं म्हणायचं आहे, असं म्हणजे त्यांची thank you म्हणण्याची पद्धत आपल्याला माहिती आहे. त्यावर सारंग म्हणत असतो, हे आणि का, खरं सांगू का, आज तुम्ही सगळ्यांसमोर माझी बाजू घेतली, माझी बाजू घेऊन माझ्यावर असणारा विश्वास तुम्ही दाखवला आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की मी निर्दोष असल्याचे पुरावे तुम्ही जमा केले. त्यावर सारंग म्हणत असतो, अगं ते तर मला करायचंच होतं, कारण मला माहिती आहे की माझी सावली कधीच चुकणार नाही आणि कधीच ती अशी चोरी वगैरे काहीच करणार नाही. त्यावर सावली म्हणत असते, एवढा विश्वास आहे तुमचा माझ्यावर? त्यावर तो म्हणत असतो, हो ठेवावाच लागतो आणि कारण माझी सावली आहेच विश्वास ठेवण्यायोग्य. असं म्हटल्यानंतर आता सावली म्हणत असते, पण सारंग सर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तिलोत्तमा मॅडमने जे काही माझे पाय धरून ताराला इथे माफी मागायला लावली ते मला नाही आवडलं, कारण मी तारा मॅडमला चांगलंच ओळखते, कारण तारा मॅडम ती गोष्ट आता मनात ठेवतील आणि कधी एकदा माझ्याबद्दलचा राग ह्या गोष्टीचा मनामध्ये असेल आणि माझ्यावरचा राग त्या कधी कशा पद्धतीने काढतील हे काही सांगता येणार नाही, असं इथे आता सावली बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे सावली बोल सारंग म्हणतो, करू देत ना, ती पुन्हा चुका करेल आणि पुन्हा चुका केल्यानंतर पुन्हा आपण तिला पकडू, पुन्हा पुरावे सादर करू आणि पुन्हा एकदा ती ह्या सगळ्या गोष्टी तिने कशा केल्यात, काय केल्यात हे सगळं काही दिसून येईल ना. असं म्हटल्यानंतर आता इकडे सावली म्हणत असते, हो का, तेव्हा इथे तुम्हाला आज खरंच खूपच तुम्ही रोमॅन्टिक मूडमध्ये दिसताय, आज तुमची खूपच जास्त प्रेमाची भाषा उतू चाललेली आहे, कुलकुल दिसतंय सगळं, असं म्हणूनच सारंग आता सावलीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तर सावली म्हणत असते, काय करताय सारंग सर तुम्ही, हे तुमचं हे ना नेहमीच झालेलं आहे, असं म्हणूनच आता ती त्याच्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करते. पण सारंग मात्र तिला इथे जवळ ओढत असतो आणि तो म्हणत असतो की तुला एक गोष्ट सांगू, आपल्या ह्या नात्याला कोणाचीही नजर लागायला नको, असं म्हणूनच तिच्याच डोळ्याचं तो काजळ काढतो आणि तिच्या डोळ्याचं काजळ काढून तो स्वतःला लावून घेत असतो. तर प्रेक्षकांनो पाहत रहा सावळ्याची जणू मी सावली या मालिकेचे छान छान भाग.